मराठीतल्या स्टार कपलपैकी एक कपल म्हणजेच isha keskar आणि rishi saxena. या दोघांचीही जोडी जितकी क्यूट आहे तितकीच त्यांची लव्ह स्टोरी देखील क्यूट आहे, कारण या दोघांनी कधीही एकत्र काम केलं नाही. मग या दोघांचं सूत जुळलं तरी कसं हे जाणून घ्यायला तुम्हीही तितकेच उत्सुक असाल. चला तर मग जाणून घेऊयात ईशा आणि ऋषी यांची प्यारवाली Love Story. ईशा आणि ऋषी यांची पहिली भेट ही चला हवा येऊ द्याच्या सेटवर झाली होती. हे दोघंही त्यावेळी आपापल्या मालिकेचं प्रमोशन करण्यासाठी आले होते. या दोघांनीही पहिल्यांदाच एकमेकांना या कार्यक्रमात पाहिलं आणि पहिल्या नजरेतच ऋषी खूप शांत असल्याचं ईशाला वाटलं. मात्र त्यावेळी दोघांमध्ये काहीही संभाषण झालं नाही. यावेळी ऋषीच्या मनात ईशाबद्दल काहीही नसलं तरीही ईशाला मात्र ऋषी पहिल्याच नजरेत आवडला होता. त्यानंतर झी मराठीवरील पुरस्कारांच्या आपापल्या परफॉर्मन्सच्या रिहर्सल दरम्यान या दोघांमध्ये पुन्हा एकदा बोलणं झालं. त्यानंतर ईशानेच ऋषीला कॉफीसाठी देखील विचारलं आणि मग त्यांच्यात कॉफीच्या निमित्तानं भेटीगाठीही सुरू झाल्या. पण या भेटींमध्ये ऋषीचा निरागसपणा ईशाला खूपच आवडला आणि इथेच ईशाच्या मनात ऋषीसाठी भावना देखील निर्माण झाल्या. ईशानं न राहवून शेवटी आपल्या मनातल्या भावना त्याला बोलून दाखवल्या. मात्र ईशासोबत जास्त ओळख नसल्यानं ऋषीनं तिच्या या प्रस्तावाला नकार दिला. या नव्या निर्णयासाठी ऋषी तयार नव्हता. मात्र त्यानंतर त्यांच्यात दुरावा आला नाही. त्यांच्या भेटीगाठी सुरूच होत्या. ईशा त्याची चांगली मैत्रीण बनली होती. तर एक दिवस ऋषीनंच ईशाला भेटायलाही बोलावलं. पण या भेटीदरम्यान ईशानं ऋषीला तुला कोणती मुलगी आवडली आहे का असं मस्करीत विचारलं. मात्र ती असं का विचारते असा प्रश्न ऋषीनंच तिला विचारला. अखेर ऋषीनेच त्याला ईशा आवडत असल्याची कबुली दिली. मात्र ते प्रेम आहे की नाही याबाबत तो संभ्रमात होता. तरीही तिच्यासोबत वेळ घालवणं त्याला आवडत होतं. ऋषीने केलेल्या या अनपेक्षित प्रपोजनं ईशा मात्र पुरती गोंधळली. थोडा वेळ विचार केल्यानंतर ईशानंही त्याला होकार दिला. या मैत्रीतून सुरू झालेल्या या नात्याला प्रेमाचं सुरेख वळण मिळालं. या नात्याचा आणि ऋषीचा आपण मनापासून आदर करत असल्याची भावना ईशानं एका मुलाखतीत सुद्धा व्यक्त केली होती. ईशा आणि ऋषीच्या प्रेमाला आता 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर दोघंही नेहमीच एकमेकांसोबत स्पॉट होतात. त्यांचे रोमॅन्टिक फोटोज आणि व्हिडिओज सुद्धा इंस्टाग्रामवर पाहायला मिळतात. त्यांच्या या फोटोंना देखील चाहत्यांकडून चांगली पसंती मिळते.
तेव्हा आता हे क्यूट कपल लग्न कधी करणार याची चाहत्यांना उत्सुकता आहे. तेव्हा ऋषी आणि ईशाची ही प्यारवाली Love Story तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच आणखीन कोणत्या सेलिब्रिटींची Love Story तुम्हाला ऐकायला आवडेल ते सुद्धा कमेंट्स करून नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmat filmy.